नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. नवरात्रीत प्रत्येक दिवसाचा रंग खास असतो, पण तुम्हाला माहिती आहे का, हे रंग फक्त पूजा आणि कपड्यासाठी नाही तर आपल्या घरच्या वास्तुशास्त्रातही मोठा महत्त्व आहे. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग आणि ते घरात कुठे वापरले तर सकारात्मक ऊर्जा वाढते. दिवस पहिला, देवी शैलपुत्री. वास्तू अर्थ, पांढरा रंग घरात ईशान्य नॉर्थ ईस्ट दिशेला उत्तम. हा रंग मानसिक शांती, आध्यात्मिक आणि शुद्धता वाढवतो. आज या रंगाचे कपडे घालावे आणि शक्य असेल तर घरच्या देवघरात पांढऱ्या फुलाचा वापर करावा. दिवस दुसरा, देवी ब्रह्मचारिणी. वास्तू अर्थ, लाल रंग आग्नेय साऊथ ईस्ट दिशेला शुभ. ही दिशा अग्नीची असल्याने घरातील स्वयंपाकघर किंवा दिव्याची सजावट लाल रंगाने केल्यास समृद्धी मिळते. आज लाल वस्त्र परिधान केल्यास आत्मविश्वास आणि उत्साह वाढतो. दिवस तिसरा, देवी चंद्रघंटा. वास्तू अर्थ, निळा रंग पश्चिम वेस्ट दिशेला अनुकूल. हा रंग स्थिरता आणि ज्ञान वाढवतो. घरात निळ्या रंगाच्या पडद्याचा वापर पश्चिम दिशेला केल्यास नकारात्मक ऊर्जा कमी होते. दिवस चौथा, देवी कुष्मांडा. वास्तू अर्थ, पिवळा रंग ईशान्य व पूर्व दिशेला उत्तम. हा रंग आनंद, सर्जनशीलता आणि आर्थिक उन्नतीचे प्रतीक. आज घरात पिवळ्या फुलाचं सजावट केल्या तर शुभ फळ मिळते. दिवस पाचवा, देवी स्कंदमाता. वास्तू अर्थ, हिरवा रंग उत्तर नॉर्थ दिशेला चांगला. हा रंग नैसर्गिक ऊर्जा, आरोग्य आणि करिअरमध्ये प्रगती देतो. घरातील अभ्यासाची जागा हिरवे झाडे ठेवल्यास मुलांच्या अभ्यासात लक्ष केंद्रित होतं. दिवस सहावा, देवी कात्यायनी. वास्तू अर्थ, राखाडी रंग वायव्य नॉर्थ वेस्ट दिशेस योग्य. हा रंग संतुलन आणि समजूतदारपणा आणतो. वायव्य दिशा राखाडी रंगाचे डेकोरेट केल्यास कुटुंबात एकोपा वाढतो. दिवस सातवा, देवी कालरात्री. वास्तू अर्थ, केशरी रंग पूर्व ईस्ट दिशेला शुभ. हा रंग ऊर्जा, प्रेरणा आणि तेज देतो. आज घराच्या मुख्य दरवाजाला किंवा पूर्वेकडील भिंतीवर केशरी टच दिल्यास सकारात्मक वाढते. दिवस आठवा, देवी महागौरी. वास्तू अर्थ, हा रंग ईशान्य प्लस उत्तर दिशेला उत्तम. तो प्रेम, ऐश्वर आणि आकर्षण वाढवतो. घरात पाण्याजवळ किंवा देवघरात मोरपंख रंग ठेवणे शुभ मानले जाते. दिवस नववा, देवी सिद्धिदात्री. वास्तू अर्थ, गुलाबी रंग दक्षिण साऊथ दिशेला योग्य. हा रंग प्रेम, सौम्यता आणि नातेसंबंधात गोडवा आणतो. घरात गुलाबी रंगाची सजावट केल्यास नातेसंबंध सुधारतात आणि प्रेम वाढतं. तर मित्रांनो, नवरात्रीचे हे नऊ रंग फक्त कपडे किंवा सजावट यापुरतं मर्यादित नाही, तर घरात योग्य दिशेला वापरल्यास ते वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा वाढवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी Astro Abhiraj, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय माताजी.